नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. ॲग्रीस्टॅक योजनेतून शेतकऱ्यांची माहिती होणार डिजिटल स्वरूपात. शेतकरी शेतातील पिकं आणि गाव जमिनीचे नकाशाचं आता डिजिटलीकरण होणार आहे. केंद्र सरकारची ॲग्रीस्टॅक योजना राज्य सरकारने राबविण्याचा निर्णय 10 ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आहे. कृषी क्षेत्रातील सेवांचा वापर करून सरकारी योजनांचा जलद गतीने आणि परिणामकारक लाभ देणं सोपं व्हावं, यासाठी ही योजना शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरणार आहे. तहसीलदार नानासाहेब बागडे यांनी तळेगाव येथे ॲग्रीस्टॅक नोंदणीसंदर्भात CSC केंद्राला भेट देऊन व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. जामनेर तालुक्यातील 80,000 शेतकरी बांधव असून सर्वच शेतकरी बांधवांनी आपले आधार सातबाऱ्याशी लिंक करावे, असे आवाहन तहसीलदार नानासाहेब बागडे यांनी केले आहे.
तळेगाव गावातील या CSC केंद्राला आज मी या ठिकाणी भेट दिलेली आहे. भेटीचा उद्देश नेमका काय आहे तो मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. केंद्र शासनाकडून ॲग्रीस्टॅक नावाची एक शेतकऱ्यांसाठीची योजना या ठिकाणी सुरू झालेली आहे. या योजनेअंतर्गत आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याची नोंदणी ही आपल्याला CSC केंद्र चालकांकडे करायची आहे. म्हणजे आपल्याकडे आता सातबारा संगणकीकरणाच्या अनुषंगाने सर्व जे आपले सातबारा किंवा आटा आहेत ते आता ऑनलाईन झालेले आहेत, बरोबर? तर या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक आपल्या जो शेतीचा जो सातबारा आहे, तर आपला जो शेतीचा सातबारा आहे तो आपल्याला त्या आधार कार्डशी आपल्याला लिंक करायचा आहे. तर अशी ही शासनाची महत्त्वाची योजना आहे. या योजनेसाठी शासनाने आपल्याला विहित कालावधी याच्यामध्ये नेमून दिलेला आहे. आता आपल्या जामनेर तालुक्याचा जर आपण विचार केला तर जामनेर तालुक्यामध्ये साधारणतः 80 ते 85 हजार शेतकरी खातेदार आहेत आणि ही योजना सुरू झाल्यानंतर या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अनुषंगाने आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याचा जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक आपल्याला आपला जो सातबारा आहे या सातबाऱ्याशी लिंक करायचा आहे. अशी ही योजना आहे. कारण इथून पुढे काय होणार आहे, प्रत्येक शेतीच्या सातबाऱ्याच्या अनुषंगाने शासनाच्या ज्याही वेगवेगळ्या योजना आहेत, म्हणजे कृषी विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत, त्यानंतर महसूल विभागाच्या वेगवेगळ्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठीच्या, तर या योजनेचा जर लाभ आपल्याला या माध्यमातून जर घ्यायचा असेल तर आपली नोंदणी ही या ॲग्रीस्टॅक योजनेमध्ये होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जर तुमची शेतकरी म्हणून आपली जर नोंदणी त्या ठिकाणी झालेली नसेल, आपला मोबाईल क्रमांक आपल्या आधारशी लिंक नसेल किंवा आपला आधार क्रमांक जर आपल्या सातबाऱ्याशी लिंक जर नसेल तर आपल्याला या कृषी विभागाच्या किंवा महसूल विभागाच्या ज्या योजना आहेत या योजनेचा लाभ आपल्याला त्या ठिकाणी मिळणार नाही. यामुळे आजच्या या व्हिजिटच्या अनुषंगाने या तळेगाव गावामध्ये मी ज्यावेळी व्हिजिट दिली आपल्या CSC केंद्र चालकांकडून आता आपल्या या संपूर्ण जामनेर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे हे आपल्या सरकार केंद्रामध्ये आपलं सुरू झालेलं आहे. जामनेर तालुक्यामध्ये साधारणतः 80,000 शेतकरी खातेदार आहेत आणि आजपर्यंत जर आपण पाहिलं तर फक्त 2,000 खातेदारांची आपली नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. मागच्या 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला जामनेर तालुक्यातील संपूर्ण 80 ते 85 हजार शेतकरी खातेदारांची या ॲग्रीस्टॅक सॉफ्टवेअरमध्ये आपल्याला त्या ठिकाणी नोंदणी करायची आहे. यामुळे जामनेर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने माझं आव्हान आहे की आपण आपल्या अधीनस्थ गावामध्ये जे आपले सरकार केंद्र आहे, या आपले सरकार केंद्राला आपण तातडीने आपला आधार कार्ड आणि आपला आधार शी लिंक असलेला जो मोबाईल नंबर आहे, या दोन गोष्टी घेऊन आपण केंद्र चालकाकडे उपस्थित राहायचं आहे. आपलं या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकऱ्याचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आपल्या मोबाईलवर आपला आधार क्रमांक टाकून ॲग्रीस्टॅक या योजनेमध्ये ज्यावेळी शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन होणार आहे तर त्याला दोन वेगवेगळ्या प्रकारचे OTP येणार आहेत. ते OTP देखील आपल्याला आपल्या केंद्र चालकाला सांगायचे आहेत. त्या OTP सांगितल्यानंतर आपलं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन जे आहे या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत होणार आहे आणि सदरचं रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतरच आपल्याला कृषी किंवा महसूल विभागामार्फत शेतकऱ्यांसाठीच्या ज्या ज्या योजना आहेत या योजनांचे सर्व लाभ हे आपल्याला ऑनलाईन स्वरूपामध्ये त्या रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हे आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे जामनेर तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या निमित्ताने माझं आव्हान आहे की आपण सर्वांनी आपल्या नजीकच्या किंवा आपल्या गावामध्ये असणाऱ्या आपले सरकार केंद्रावर आपलं आधार कार्ड आणि आपला आधारला लिंक असलेला मोबाईल नंबर या दोन गोष्टी घेऊन आपण संबंधित केंद्र चालकांना भेटायचं आहे व आपलं ॲग्रीस्टॅक या योजनेचं जे आपलं रजिस्ट्रेशन आहे ते तातडीने आपण सर्वांनी पूर्ण करून घ्यायचं आहे. असं या निमित्ताने या आजच्या प्रेस नोटद्वारे मी सर्व जामनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी आपलं या योजनेतलं जे रजिस्ट्रेशन आहे ते तातडीने पूर्ण करून घ्यावं. धन्यवाद. आलं लक्षात?